अधिकाऱ्यांनी जो अहवाल दिला आहे त्यामध्ये असं सांगितलं की पोलीस या सगळ्याला त्या मृत्यूला जबाबदार आहे.
सुरू करायचं?
हो.
गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये गृह मंत्रालय, गृह खातं संपूर्णपणे फेल झालेलं या ठिकाणी दिसतं. ज्या दिवसापासून या राज्यामध्ये सरकार आली, या सरकारनं राज्याच्या कायदा व सुरक्षेकडे विशेष लक्ष पुरवलं नाही. परभणीच्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, ती हत्या पोलिसांनी त्याला जे अमानुष मारहाण केली त्यामुळं झाली असल्याचं त्या ठिकाणी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दाखवण्यात आलं. तद्वतच न्यायदंडाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीचाच या ठिकाणी निर्णय दिलेला असताना अजूनही त्या पोलीस अधिकाऱ्यांवर, संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या संबंधी एक दृष्टिकोन शासनाचा, एक विक्रम गायकवाड भोरचा मुलगा, त्याचं ऑनर किलिंग झालेलं आहे या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं या राज्यामध्ये दलितांवर जो अन्याय अत्याचार होतो आहे, दलितांची गडचेपी जे केली जाते, त्यांना घराघरातून काढून जे मारलं जातं, त्यांना जे दबाव तंत्र त्याच्यावर वापरलं जातं, या संबंधी शासन बग्याची भूमिका घेत आहे आणि जाणून बुजून हे करण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये होतो आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
सर, मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस निवेदन केलं होतं तेव्हा मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की गुदमरून किंवा श्वासोच्छवासामुळे त्याचा मृत्यू झाला.
त्यांना आधीचा त्रास होता आणि त्यामुळे त्याला त्यांनी कारण दिलं.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर जेव्हा मी सभागृहात विचारणा केली, त्याच्यावर उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की गुदमरून मृत्यू झाला, परंतु तसं नव्हतंच मुळामध्ये. मुळामध्ये जो अमानुष त्याच्यावर अत्याचार झाला, जी मारहाण झाली, त्यातनं त्याला शॉक आला म्हणून मृत्यू झाला, असं त्या ठिकाणी तशी नोंद पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये करण्यात आली. पण त्याला बगल देऊन पोलिसांना संरक्षण देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ते सपशेल या राज्याची दिशाभूल करणार आहे. अशा प्रकारची वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी देऊ नये असं त्या ठिकाणी मला वाटतं, पण त्यांनी ते दिलेलं आहे. त्याचा निश्चितपणे जाब आम्ही या ठिकाणी विचारू.
सर, विधिमंडळामध्ये मंत्र्यांची दालनं आहेत, त्यांचं काम एकीकडे सुरू आहे, चकाचक सगळं केलं जातंय, मात्र जे जुने पुराणे ग्रंथ आहेत, साहित्य आहे, ते मात्र अडगळीत दिसते.
मी आता काल सभागृहातनं जात असताना बघितलं विधिमंडळाच्या आवारामध्ये एका कोपऱ्यामध्ये अनेक ग्रंथ असे धूळखात पडलेले त्या ठिकाणी दिसले. खरं म्हणजे आमचं राज्य फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं राज्य आहे. या ठिकाणी ग्रंथ संपदा मोठ्या प्रमाणात आहे आणि विधिमंडळाची लायब्ररी म्हटलं तर एक तरुण मुलांसाठी आणि इतिहासकारांसाठी एक ऍसेट आहे. असं असताना हे ग्रंथ जे धुळखात पडलेले आहेत, निश्चितच विधिमंडळाचं लक्ष या ठिकाणी अजिबात नाही. या ठिकाणी विधिमंडळाच्या परिसरामध्ये मंत्र्यांची दालनं चकाचक होत आहेत, त्यांच्या दालनामध्ये बसण्याची व्यवस्था चांगली होत आहे, परंतु जी ग्रंथसंपदा आहे, जी या राज्याचे विचारांची एक ठेव आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होताना बघतो आहोत. निश्चितपणे एक दुर्भाग्यपूर्ण अशी ती बाब आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, राज्य सरकार ने ऐलान किया कि नेशनल एजुकेशन पॉलिसी लागू की जाएगी, ऐसे में स्टेट बोर्ड का क्या होगा, उसके भविष्य को लेकर चिंता है, क्या आपको मंजूर है अगर स्टेट बोर्ड को सीबीएसई से रिप्लेस कर दिया गया?
सबसे पहले तो मुझे नेशनल एजुकेशन पॉलिसी मंजूर नहीं है. इस पॉलिसी में जिस प्रकार की प्रक्रिया डाली गई और जिस प्रकार के इतिहास को तोड़ मरोड़ कर पेश करने की कोशिश हो रही है, उसके ऊपर ही हम चिंतित है कि हम हमारे आने वाली पीढ़ी को क्या बताना चाहते, क्या दिखाना चाहते. आप देख रहे होंगे कि देश के अंदर और प्रदेश के अंदर भी दोनों जगह पे इतिहास को तोड़ मरोड़ कर पेश करने की कवायद चल रही है, जो राज्य सरकार के हित में नहीं है, केंद्र सरकार के हित में नहीं है और यहाँ के युवाओं को गुमराह करने वाली है.
सर, बीजेपी ने सर, बीजेपी ने कहा है कि
इसमें एक बात और कही गई है कि इतिहास की बात करें तो इतिहास में ये भी कहा है कि उसमें कोई शहंशाह सुल्तानों का नाम नहीं होगा. इतिहास में इसमें भारत का इतिहास होगा.
का इतिहास नहीं पढ़ाया जाएगा, सिर्फ हिंदू शासकों का इतिहास पढ़ाया।
मुझे ये समझ में नहीं आता, यह सरकार आजकल जिस दिशा में जा रही है, जहां बेरोजगारी के सवाल है, महंगाई के सवाल है, नौकरी के सवाल है, उससे किसानों के आत्महत्या के प्रश्न है, अभी तो टीचर्स भी आत्महत्या करने लग गए हैं, तो ऐसे में वो सवालों पर चर्चा नहीं होती इस विधिमंडल में, लेकिन किसी के कब्र को लेकर निश्चित रूप से सवाल उठाए जाते हैं, चर्चा होती है. मैं ये कहना चाहता हूँ, कब्र तोड़ दीजिए, कब्र से किसी को कोई लेना देना नहीं है, लेकिन जो इनोसेंट लोग हैं, किसी भी धर्म के क्यों ना हो, वो इनोसेंट पर अत्याचार किस प्रकार से हो रहा है और क्यों हो रहा है, मुझे ये भी समझा दीजिए कि औरंगजेब यहाँ दिल्ली से आकर दक्कन में औरंगाबाद में रहता है, आकर 3 दशक तक के रहता है और छत्रपति शिवाजी महाराज से मुकाबला करना चाहता है और उस वक्त वो जो मुकाबला था वो इतिहास है, उस इतिहास को बदलने की व्यवस्था हो रही है क्या यहाँ पे? छत्रपति शिवाजी महाराज को मानने वाले, आदर्श बताने वाले ये लोग उस इतिहास को खत्म करना चाहते हैं क्या? वो इतिहास को रखना जरूरी इसलिए है कि हमारे नौजवानों को, आने वाली पीढ़ी को पता चले कि हमारा देश कहाँ था, कैसा था और हमने किस प्रकार की लड़ाइयाँ लड़ी, किस प्रकार से हम इस देश को आजाद किया। लेकिन वह इतिहास बदलाने की भाषा करना मुझे लगता है सरासर गलत है और ये होनी नहीं चाहिए।
सर, सोमनाथ सूर्यवंशी में हिंदी।
इतिहास मानते हो, इतिहास बना तो इतिहास मानते हो तो इतिहास को देश की आने वाली पीढ़ी को क्या?